फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? हे बघा, तुम्ही तीन वर्ष झालं माझ्या यूट्यूबवर जुटलेले आहेत, तेवढ्या व्यक्तींना हे व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि ती रेकॉर्डिंग आता ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच येणार आहे, त्यामुळे पूर्ण कंटिन्यू करा. हे जो एरिया दिसतो आहे तो पोलीस स्टेशनचा आहे. जाताना खूप रागात होते, त्यामुळे मी व्हिडिओ शूट केला नाही, पण आता येताना करायले, कारण अशा टायमिंगमध्ये मला सुचलं नाही व्हिडिओ बनवा. पण मी गेले होते, तर आता पोलीस स्टेशनमध्ये कोणीच नाही आहे सध्या. तर मी ह्या ह्या सासूनं आणि नवऱ्यानं मला खूप धमक्या दिल्यात, घाण घाण शिवीगाळ श- आ, शिवीगाळ केलेली आहे, धंद्यावाली आहे अशी तशी काय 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 मला बोललेले. परत माझ्या आईला बापाला मारायचे, जीव मारायच्या धमक्या दिलेल्या आहेत. त्यामुळं मी पोलीस स्टेशनमध्ये येऊन कंप्लेंट दिलेली तर आहेच, पण अजून मी संध्याकाळी परत बोलवलेलं आहे मला. हा जो म्हणतो ना मला मारून जेलमध्ये बसायचंय, मला बघायचंय आता मला कोण मारतंय आणि कोण काय करतंय. मी तर एकटी वाघिणीसारखी जगते, मला घाबरायचं काही कारण नाही. पण आज जो माझ्यावर टाईम आहे, ह्या टायमामधून मला कसं बाहेर पडायचंय ती मग हा रस्ता तो माझा हा आहे शेवट पर्याय. माझा काही गुन्हा नसताना जर मला त्रास होत असेल तर मी कधीच मान्य करणार नाही. आणि त्या दोघांची सगळी रेकॉर्डिंग आहे आपल्याकडं, ही पूर्ण भारतात व्हायरल होणार आहे, एवढं मात्र मी लिहून ठेवणार. कारण जोपर्यंत मी रेकॉर्डिंग व्हायरल करत नाही तोपर्यंत जगाला कळणारच नाही की दोष कुणाकडे आहे ती. त्यामुळे मला माफ करा माझं काही चुकलं असेल तर, कारण मला खूप त्रास व्हायला ह्या लोकांपासून. तर फ्रेंड, परत मी ड्युटीवरून आलेले आहे, फिर्याद दिलेली पण आहे, फिर्याद घेतली आहे, सगळ्या गोष्टी आता मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी ही रेकॉर्डिंग आहे का काढते. आपल्याकडे हा एक मोबाईल आहे. मला पण मारायचं आहे ह्यांच्याबरोबर, मला मारायचं आहे ना, मारू द्या. देव, माझ्या अश्रूमुळं, माझ्या डोळ्यातल्या अश्रूमुळं ह्या लोकांनी माझ्या परिस्थितीचा फायदा उचललेला आहे. ह्यांना काय वाटतंय, हिचं काहीच खरं नाही. एकच मिनिट.
काय छोटू नॉलेज घेतलंय मी सर.
फोनवर बोलणं होत नसतं, समोर समोर कवा चार मध्ये कोणी कुणा.
त्याच्या भविष्याचं काही लागणार आहे त्यांना, तू पण हातभार लाव ना त्याच्यामध्ये. तू कसं पण अं, तुम्ही माझ्या घरच्या माणसाला का बरं टॉर्चर करायला लागला?
मी काय म्हणतोय, दहा मिनिटात लावतो फोन माघारी, गडबड आहे जरा माझ्या मागे. फोनवर बोल. हा.
हॅलो,
हा, बोला.
तुम्ही मला काय बोलायचंय ती बोल.
काय त्रास आहे आमच्यापासून?
तुम्ही म्हणलं मला काय करायचंय ते करा, मला काय बोलायचंय ते बोला. माझ्या घरच्याला काय त्रास द्यायची गरज आहे? हा, मला माझ्या घरच्यांना काय त्रास द्यायची गरज आहे?
कोण कोणाला? काय हान त्यांना त्रास, काय काय त्रास आहे आमच्यापासून? माझ्या आईला काय बोलली? भाऊजाईला काय बोलली?
बोलणार ना, ए बोलणार. माझं काय चुकलं?
बोल ना तू. बोल बोल बोलच तू आता इथून मोरी नाही लढाई लढाई आता व्हिडिओ आहे की मोबाईल बी आणि तू बी आणि तुझा व्हिडिओ बी.
हा हा टाक, हा. कर कर. हा हा हा
आता जेलमध्ये जायचंय आम्हाला. तुला ओपन सांगतो, ओपन जेलमध्ये जायचंय.
हा
लागली नाही फक्त आता नजर राखून राहा, खाऊन पिऊन घे. विषय संपला.
बरं बरं बरं, चालेल की. अं,
आता एक झाली.
तुम्ही माझ्या घरच्या माणसाला का बरं टॉर्चर करायला लागला?
काय रे, नाही तर हिंमत आहे ना बघू. लढायचं लढायचं आता, जिंकायची लढाई जिंकायची आणि मरण्याची लढाई.
बरं बरं, चालतंय ना, बघू. हो हो, चालेल, या ना.
तुझे वकील किती पोर आहेत का जीनच्या पॅन्टीवाले? तू जीनचे पॅन्टीवाले, जीनच्या पॅन्टीवाले, बनेलीवाले, शर्टवाले, तुझ्या संगत लढाई राहिली आता नाही मार नाही तर पार, मर नाही तर मार.
हा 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 हा. माझ्या
आम्ही समोर उतार झालो उतार आता की तुझ्या संगत लढाई म्हणजे करायची, जिंकायचं नाही तर मरायची, हे कोणतं करायचं.
माझ्या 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 आईला बापाला त्रास द्यायचा नाही. मला काय करायचं ना ते करायचं.
ते आई बापाला सांगितलंय आम्ही, फक्त सांगितलंय की तुझ्या संगत लढाई आई बापा संगत नाही, तुझ्या तुझ्या संगत लढाई.
हा हा, मला हुडका आणि कुठं मारायचंय ना ते मारा, काय हरकत नाही मला. हा, अरे जा, सुट्टी नाही, जा.
तेच नाही आता तो आता किती खेळ करायचा
तसल्या मला धमक्या देऊ नको.
तुला वाटतं ना ते मला किती फोन येतात, काय तुझी चॅटिंग आणि काय तुझी बनेल
हा, जा तुला. ए बाबा ए, माझ्या पर्सनल लाईफशी तुला काही घेणं देणं नाही.
बघायचं ते बघायचं ते
तू कामापुरतं बोल, कामापुरतं बोल.
काम करतो बोल.
हा,
बोलला खायला पाहिजे का दुसऱ्याचा? काय पाहिजे आमच्या नावावर का बोंबलं का तू? हवे तिकडे खाऊन घे, खाऊन घ्यायचे गावाकडून.
तुझ्या
का आम्हाला सांगते का तू? तुला आम्ही अडवलं का होय तुला? तर गाव बी बोखांडे
तू माझ्या आई बापाला त्रास देऊ नको. मला काय करायचं ना ते कर. हा,
काय चूक नाही त्या बिचाऱ्याची, काय चूक नाही त्या बिचाऱ्याची, काय चूक नाही.
मग त्यांची चूक नाही ना तर मला कॉल करायचा. मला मी कुठं आहे ना तिथं मार तू, काय हरकत नाही मला. हा, हुडका ये तू मला. हा,
झालं कसं असं म्हणून त्या गावातल्या माणसाला त्या सांगितलं आम्ही, असं कसं झालं म्हणून सांगायचे त्यांना. आता असं कसं काय झालं बुवा, आम्हाला तुम्ही म्हणणार होता का?
काय
एवढं आम्ही सांगितलंय.
काय झालं?
काय झालं?
त्यावेळेस शहाण्या माणसाला तुझे आई वडील चांगले आहेत, आम्ही अजून नाव होत नाही त्यांना.
रेकॉर्डिंग. हा, काय झालं?
की सांगितलं
हा
सेटिंग लावली.
आम्ही की शहाणी माणसं आहेत बाबा, ह्या असं असं तुझं लेकरू चुकतंय आणि आम्हाला त्रास देतोय.
हा हम्म.
मग त्यांना सांगितलं आम्ही समजून त्यांना सांगितलं.
त्रास देणार ना माझे. तू दोन लेकरांचं काही देत नाही, मी सांभाळते. तुला लाज वाटाय पाहिजे ना त्या गोष्टीची. हा, तु, तुझे लेकर.
कोणाची लेकरं, कोणाची लेकरं? माझी लेकरं माझ्याकडे आली असते ना मग.
हा, तुझे ठीक आहे ना, म्हणूनच व्हिडिओ टाकायले. मला मारायचे ना तर मारा. मी माझे व्हिडिओ टाकायचं कधीच बंद करणार नाही. हा,
दुसऱ्या दुसऱ्या बरोबर हिंडत आहेत लेकरं माझी दुसऱ्या
मी मी काही बी करू दे, पण जोपर्यंत माझ्या लेकरांचा हक्क मला भेटत नाही तोपर्यंत टाकणार. मी माझ्यावर केस करतो आज, जा, केस कर.
केस काय तुला मग खाटात काढायचा तुझा केस गेली खात्यात, तुझा काटाच काढायचा.
हा हा हा, बरं, काढा काढा, काटा काढा.
तू काय कर, तिच्या पाच दिवस इथून सुरू झालं कवा तीन दिवसापासून फोन करायचा नव्हता, पण त्याने माणसं आई बाबाला कळवा एकदा ह्यातनं जर हा
हा हा हम्म. हा, पाळतीवर आहेत का माझ्या? मी आजच व्हिडिओ टाकते. आज अशा धमक्या यायलात म्हणून आजच टाकतो मी. हा
हा त्यात फक्त काय कर, तू व्हिडिओ टाकीत राहा आणि फक्त सपोर्ट राहा.
हा हा, मी भेट नाही तसल्या धमक्याला, भेट नाही अजिबात. कशामुळे भिऊ मी?
धमकी नको, धमकीच नाही तुला, ही इतकं कामच करायची आम्हाला.
हा हा, करा करा, काम करा.
काम
हा करा, काही हरकत नाही. बघायचंय मला बी कोण काय करते.
बोललोय की रात्री सारी वकील बोलली होती, दोन पोलीस होती, आम्ही सारी बैठक झाली, चर्चा झाली, म्हणलं ह्या हा.
हॅलो.
हा, बोला.
तर ऐकलं ना प्रेक्षक प्रेक्षक मंडळी, हे रेकॉर्डिंग जीव मारायच्या धमक्या खूप दिवस झालं आणि भरपूर सारे रेकॉर्डिंग आहे, पण थोडक्यातच तुम्हाला, मी ड्युटीवर आहे, मी खूप टेन्शनमध्ये आहे. हे नीच प्रवृत्तीचे लोक मला जगू पण देत नाही. मी जे अश्रू दाखवते ना, ह्या अश्रूचे त्यांना ह्या अश्रूचा फायदा घेतला. हा भडव्या मला आत्ता नाही सांभाळू शकत तर उद्या काय सांभाळणार आहे? हा मला काय म्हणला की तुला माझ्याशिवाय काही खरं नाही. हा का सत्व परीक्षा बघतो का? ह्याचं काय वाईट केलं होतं मी, तो एवढा माझ्या मागं लागलाय. मला भरपूर काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी जर मेले तर पूर्णपणे जिम्मेदार हा माणूस असेल. माझ्या आईबापाला जर काय झालं तर हाच माणूस जिम्मेदार असेल. आता माझ्या बापाला मारतो म्हणून धमकी दिली. ह्या ह्या रेकॉर्डिंगमध्ये माझ्या मी पण बोलले त्याला, शिव्या दिल्यात उरफाट्या, मला सहन होत नव्हत्या, माझ्यावरच अन्याय करून. फ्रेंड, काल खूप ट्रस्ट आला होता मला, तरी पण आज काय लोकांनी ना मला खूप त्रास दिलेला आहे. आता मी व्हिडिओ टाकते, मी शिव्या पण दिल्या त्यात मान्य आहे मला, पण ह्या लोकांनी म्हणजे मला खूप त्रास दिलाय. त्रास देऊन आनंदी जीवन जगतात, वरून ह्यांची बदनामी होईल म्हणून मला शिवीगाळ करतात, जीव मारायची धमकी देतात. आता हे तुम्ही जे रेकॉर्डिंग ऐकली ते खरंच आहे, सत्य आहे. आणि हे रेकॉर्डिंग मी त्यांची बदनामी करण्यासाठी टाकत नाही, तर मी मला हे उद्या जर माझं काही बरं वाईट झालं तर ही रेकॉर्डिंग जर तुम्हा तुमच्यापर्यंत पोहोचली तर तुमच्या बी लक्षात येईल की मला ह्यांनीच म्हणजे मारलं, मला धमक्या येत होत्या किंवा जीव मारतेत, मला भीती वाटते. ह्या प्रशासनानं मी व्हिडिओ व्हायरल म्हणजे व्हायरलचा विषय काही नाही, माझे सबस्क्रायबर लोकांना, मी जिथं सोशल मीडियावर काम करते त्यांना माहीत व्हावं की यार माझं काय बरं वाईट झालं तर ह्यांच्यामुळं झालं, हे मात्र नक्कीच आहे. आणि दुसरी गोष्ट, हे लोक मला एकतर सांभाळत नाही आणि ह्यांची जमीन जुमला काय थोडाफार असेल ती ते सध्या ह्यांना द्यायच्या नाकाला आलंय, म्हणून हे लोक मला मेंटली ब्लॅकमेल करतायत आणि मला शिवीगाळ करतायत, आरवाच्य भाषे म्हणजे घाण घाण बोलतायत मला, आणि वरून माझ्या आईला बापाला मारायची धमकी. असंच हे, हे साध्य करून त्यांना मला दाबायचंय का, तर माझ्या मागं पुढं कोण नाही, माझे आई बाप गरीब आहेत, तर मग मला धमकी दिल्यावर, मला माझ्या दादागिरीनं बोलल्यावर मी घाबरन ह्यांना, मग घाबरून मी कधीच ह्यांचं नाव कधी घेणार नाही किंवा हिला अशी धमकी देऊ काय किंवा त्यांना मारायचं बी असू शकते, कारण ते लय कुठल्या पण स्टेपला जाणारी लोक आहेत, मला त्यांचा विश्वास नाही आणि विश्वास नव्हता म्हणूनच मी ते घर सोडून दिलेलं आहे. आणि मला खरंच म्हणजे माझ्या जीवाला पण धोका होता, जर मी तिथं असते तर कदाचित आज वाचले बी नसते. एवढ्या स्टेपला जाण्यापर्यंतचे ते लोक आहेत, त्यामुळे आज मी आई वडिलापाशी किंवा माहेरात राहून माझे दोन लेकरं सांभाळते मी. आणि हो हा म्हणतो माझे लेकरं नाही, तर ह्याने स्वतः लेकरं पैदा करून हा म्हणतो लेकरं नाही. हीच गोष्ट जर ह्यानं कोर्टासमोर बोलली तर, आणि ह्या मान तुझ्यामध्ये जर खरंच दम असला तर तू खरंच कोर्टामध्ये बोल की माझे लेकरं नाहीत, मग तुझ्या लक्षात येईन काय असते ती.
मला माझ्याकडं दोन मुलं आहेत, एक मुलगा आहे, मुलगी आहे आणि ही पण ह्याच्या रक्तमासाची आहेत हे मला माहिती. ह्यांनी माझ्यावर किती जरी घाण आरोप लावले, किती जरी घाण बोलले तरी मला काही नाही फरक पडत असते. कसं असते, कोणाचं चारित्र्य खराब केल्यानं खराब होत नाही किंवा त्याचं अस्तित्व संपत नाही. हे फक्त उचलायची जीवन लावायची टाळ्याला, अशा वागण्यानं ह्यांचं काय साध्य झालं पण नाही आणि होणार पण नाही. आणि अजून एक ठाक सांगते मी तुम्हाला, अरे तू तर छक्क्याची अवलाद होतीस म्हणून तुम्हाला सोडून दिलास, कळलं का? तुला दोन लेकरं आणि एक बायको सांभाळणं झालं नाही. त्यातली त्यात हा मला काय म्हणतो, मी आईची बापाची झाली नाही तर ह्याची काय होणार आहे? आणि हा एका बायकोचा झाला नाही, दोन बायकाचा झाला नाही, तर हा कुणाचा होऊ शकणार आहे जिंदगीत? हा बायकाचा नाही पण त्या लेकराचा बाप नाही होऊ शकला. म्हणजे हा काय माणसा म्हणजे माणूस नावाची ह्याच्यामध्ये काही हेच नाहीये, लायकीचा नाही येतो. फक्त दोन लेकरं पैदा केले आणि मोकळा झाला मज्जा मारून, बस खतम. लेकरं जगूत मरूत काही घेणं देणं नाही. ह्याच्यावरून ही दादागिरी असली, ह्याला कोण मोकळं सोडायला लागलं एवढं आत्ती करून? आणि ती बाई लागली मला शिव्या द्यायला घाण घाण वरून. हिला मी जेव्हा हिच्या घरात राहत होते तेव्हा मला हाणायची, नित्या माझ्या घरात आली बघ, हिनं ह्या डब्याला हात लावला, हिनं हेच खाल्लं, हिनं तेच खाल्लं, खायला प्यायला आणलेलं लपवून काय ठेवायची. आम्हाला एकदा परकर आणले तर लेकाला आणू दिले नाही तर मला परकर का ते आणलेले सगळे परकर मला लिहू दिले नाहीत ह्या लोकांनी. आणि हा किती घाण घाण बोलतोय, मला म्हणतोय तुझे काय अं, माझ्या कुठं आता काय सांगावं तुम्हाला, एवढं घाण बोलतोय ना, इतकं घाण की विचारूच नका. ती पण त्याच्या आई देखत, भावा देखत, बापा देखत पहिल्यापासून आत्तापासून घाण. ह्यानं एवढं वाईट वाईट कृत्य केलं माझ्यासोबत की ह्याच्या मायबाप ह्याच्या मायबापासमोर काही चार लोकांसमोर माझे निसनागव करून हा माणूस मला मारू मारू लागला. माझी इज्जत त्यावेळेस काय राहिली असं सांगा. ही काय माणसाची अवलाद होती का मग त्या टायमाला? आणि वरून मला दादागिरीनं बोलतोय. आणि अधिकार काय ह्याचा मला आता एवढं बोलायचं घाण घाण, त्या बाईचा बी ह्याचा बी. आता मी ह्या रेकॉर्डिंगमध्ये मी उल उरपटे शिव्या दिल्या त्यांना, पण का दिल्या? मला बोलायची ह्यांची काय गरज आहे? एक तर मी जी गोष्ट करत नाही ती बोलतेत, आणि एखादी गोष्ट जरी बी केली तर ह्यांचा आता मला अधिकारच नाही काही बोलण्याचा. नाहीतर ही माझा सांभाळ करत नाही, नाही मला नेत नाही नांदायला, ना तर लेकरा बाळांना सांभाळत नाही, त्यांचा खर्च पाणी देत नाही, आणि मी का देऊ म्हणून दादागिरी करतात आमच्यासोबत, का तर आमची परिस्थिती नाही म्हणून. पण मी ह्यांना सोडणार नाही एवढं मात्र नक्की. काल कंप्लेंट पण केली ना, आणि ही रेकॉर्डिंग बनवाय मी यूट्यूबवर ठेवली, का तर उद्या जर मला ह्यांनी धक्काबुक्की केली तर ही माझे रेकॉर्डिंग लई कामी येणार आहे. त्यामुळं ह्यांनी मला धक्का लावला तर ह्यांचं पण वाईट होणार आहे, ह्यांनी एवढं लक्षात घ्यावं. आणि काय तुम तुम्हाला सगळ्यांनाच बोलते, जेवढे जण मला कालवर फोनवर बोलले, फोन लावून शिवीगाळ केली त्यांना बोलते, की तुमचा माझा संबंध फक्त कोर्टात आहे. मला तुमच्या जर दम असला तर तुम्ही कोर्टात येऊन तुम्हाला काय करायचं ते करू शकताय. मला अशा धमक्या देऊन आणि मला दादागिरी दाखवून मला काही फरक पडत नाही काय. आणि मी मी तेच बोलते, तुमच्यासोबत मला टोकायचे एक कारण आहे. तुमचे दोन लेकरं माझ्यासोबत आहेत, माझ्या बापाने हुंडा देऊन लग्न केलंय आणि माझी लाखो करोडोची इज्जत तुम्ही घेऊन मला जर सोडून दिलंय तर तुम्हाला तुमच्या नावाने खडे फोडणारच मी. माझं चुकत नाही, माझं योग्य आहे तेच बोलते मी, समजलं का? आणि हा मला म्हणतो रातच्या बाराला जाते मी, धंदा करते म्हणे, इथं काम करत नाही असं त्याचं म्हणणं आहे. पण सगळ्या दुनिया मला बघते आज सोशल मीडियावर, मी सगळे व्हिडिओ टाकते, किती घाण खालच्या पातळीचा विचार करतोय हा छिन्नाल छक्का कोणी कडला. हा तसा आहे, हा काय कारणाने करतोय, ह्यांची नावं घेतली तर हे मला जीव मारायच्या धमक्या द्यायलेत आणि मला बोलायला जमतंय ह्यांना. आणि हे तर असं धडधड करते तिकडं, काय काय कांड करते ते मला सगळं कळलंय आणि मी तेच गोष्टी बोलले ज्या मला समजलेत ते. आणि ह्या लोकांनी परत मला जीव मारायच्या धमक्या दिल्या. मी आतापर्यंत कधी कोणाचं नाव घेतलं होतं, जे माझ्या कानावर आलं मी ते बोलले. ह्यांना वाटतंय मला कोणी सांगत नाही, पण मला पण सांगणारे कमी आहेत का सांगा ना तुम्हीच. मग ह्यांना ही म्हणतंय माझ्या गावातले लोक ह्याला सांगतेत ह्याला सांगतेत, तसंच मला बी कोणीतरी सांगणार असेल ना, तसंच माझ्या पण कानावर आलं असेल हा. आणि मी ह्याच्या घरी जाऊन बघून आले, ह्यानी एक कोणतरी बाई आणून ठेवली ह्याच्या घरात, परत दुसरं काय कांड करतंय ते सध्या माहिती मला. आणि मी तेच त्या दिवशी मांडलं तर हे सगळे लोक म्हणले की जीव मारायचं मला. माझ्या घरी येऊन फोन आला मला की व्हिडिओ नको टाकू म्हणून. का माझे आईबाप माणुसकीचे आहेत. ठीक आहे, आईबापाचा विषय सोडून द्या तुम्ही, आईबापाचा काही संबंध नाही ह्याच्यामध्ये माझ्या, फक्त लढाई आहे माझ्यासोबत, काय करायचंय आणि काय नाही ते माझ्यासोबत करा. आणि तुम्हाला कुणाला मारायचं मारायला आणायचंय, कुणाला मला जीव मारायचंय, कुठं मारायचंय, कुठल्या हॉटेलला मारायचंय, काय करायचंय ते तुम्ही करू शकता. तिथं नाही करणं झालं तुम्ही कोर्टात जाऊन करा, हरकत नाही, कुठल्याही गोष्टीत मी रेडी आहे, कळलं का? मारायच्या हाणायच्या म्हणला तरी मारू शकताय. आणि कोर्ट कचेरी तर चालूच आहे आणि मी तर म्हणते कोर्टात या, कायदेशीर आणि रीतसर पद्धतीनं कोर्ट आणि कचेरी ही गोष्ट चालू आहे, मला पण माहिती आहे. पण मी ज्या जीवनामध्ये माझ्या गोष्टी झालेल्या आहेत, जे माझ्यासोबत छळ झालेला आहे आणि व्हायला नव्हता पाहिजे, असं कोणावर वेळ नाही यायला पाहिजे, या हिशोबानं व्हिडिओ टाकते मी. आणि हे जे माझे अश्रू आहे ना, सस्ते अश्रू, आणि खरंच माझे सस्ते म्हणजे डोळ्यातलं पाणी स्वस्त आहे माझ्या, ते डोळ्यातून निघतंय आणि खूप दुःखात दुःखातून मी ठेचा खाऊन पुढं झाले. हे फक्त बघणाऱ्याला दुःख वाटतंय, पण ह्या छक्क्याला आणि त्याच्या त्या आईला त्याच्या त्या पूर्ण फॅमिलीला इतका आनंद होतोय हे बघण्यामध्ये, अत्य आनंदात आहेत ते की मला किती त्रास होतोय, मी किती त्रास ह्यांच्या वाचून किती दुःखात आहे. जसं काही ह्यांनी मला फुलात सांभाळलं होतं कधी, अरे ह्यांची खाणं खाऊ घालण्याची दानत नव्हती मला, ह्यांनी मला असं शिळं शिळं पाक सध्या कधी सुकानं मला खाऊ दिलं नाही. एक एक दिवस असं झाकू झाकू ठेवलेलं ह्यांनी अन्न पाणी, का मी त्या घरामध्ये कधी दोन तीन टाइम सुकानं खाल्लेलं नाही, एवढं वाईट माझे हाल केलेले आहेत त्यांनी.
काय सांगणार तुम्हाला. आणि कुत्र्यागत मारहाण केली. आणि ह्या ह्या छक्क्याला वाटतंय की मी आता पण ह्याचं बोलणं सहन करेन आणि मी ह्याचा मार खाईन. अरे तू मला हात लावून बघ मग तुझं काय होतंय. तुझ्या गांडीत तेवढा दम असता तर तुम्हाला सोडून दिलं नसतं बघ छक्क्या, कळलं का? मला आला धमकी द्यायला, तू मला सांभाळला असता. तू कोणाच्या जीवावर बोलतो ना ते मला चांगलं माहिती, पण तू एक दिवस स्वतःच्या जीवावर बोलून बघ, तुझ्या जर दम असला तर लोकांच्या जीवावर बोलत जाऊ नको. हम्म आणि तू माझ्या माहेरात तर येऊनच दाख येऊ शकत नाही, तुझा काही संबंध बी नाहीये. तशी मी कंप्लेंट पण करून ठेवलेली आहे. तू जर आला तर तू बघ, सुट्टी नाही पुन्हा तुला, कायदेशीर बी नाही आणि कशीच नाही. त्यामुळे तू यायचं तर आणि धमक्या काय धमक्या देतोय मला, ती धमक्या तिकडं द्या तुमच्या गल्लीतलं कुत्रं गल्लीतलं कुत्रं गल्लीतच भो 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 करतंय, हाड म्हणलं की गप बसतंय, तसं तुमची गत झालेली आहे. त्यामुळे तेवढ्या गल्लीतच भुकायचं, इकडं यायचं नाव घ्यायचं नाही. आणि इकडं आला तरी बी काही अडचण नाही मला, माझ्याकडे सगळे पुरावे ऑलरेडी आहेत. मी काय रस्त्यावर पडली नाही किंवा आम्ही काय तुमच्या गांडीतून पडलो नाही की तुम्ही आम्हाला जीव मारा. हा ठीक आहे, तुमचा आमचा संबंध संपला ज्यावेळेस तुम्ही मला सोडून दिला. आणि तुमचं नाव मी घेणार का? तुमचे दोन लेकरं आहेत तुमचे स्वतःचे, मी काम करून सांभाळते, त्यासाठी हे माझं बोलणं चालणं तुमचं नाव घेणं आहे. आणि माझं काही चुकत असेल, जे चुकतंय तिथं मी करत नाहीच आहे मला माहिती आहे, पण मला वाटत बी नाही मी काही चुकीचं बोलते. जे झालंय, जे घडलंय, जे अन्याय झालाय त्याविषयी मी बोलते आणि ते तुम्हाला लोकांना कळत नाही. तुम्हाला फक्त माझं वाईट आणि माझा जीव घ्यायचा पडलेला आहे तुम्हाला, पण मी तर तसं होऊ देणार नाही, कधीच होऊ देणार नाही तसं, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. हम्म <laughs> धंदा करती, फलानं करती, काय ती बाई बोलती राव, आणि काय ही छक्का बोलते, आणि काय त्या बाईकडे दुसऱ्या फोन देतोय आणि ती मला बोलती, तिचा काही संबंध नसताना. अरे तुम्ही गु खाव्यानो कसले आहोत मला माहिती, उगं मला शिकवू नका आणि बोलायला लावू नका. आणि ठीक आहे, मी दुसऱ्याचं आता नाव घेत नाही, पण तुझं तुझ्या बाकीच्या फॅमिलीचं नाव मी घेऊ शकते, कारण ज्यांनी माझा छळ केलाय त्यांना मी बोलणारच. आणि काही गोष्टी मला लोकांनी सांगितले त्याला मी इग्नोर मारणार, कारण तू शंभर जरी लपडे केलास तरी तुझा माझा काही संबंध आहे का? काही बी कर, पण माझ्या पोरांच्या प्रॉपर्टीसाठी मी लढणार, बोलणार, तो माझा अधिकार आहे. आणि डिवोर्स पण झालेला नाहीये, त्यामुळे लक्षात घे. आणि तुझ्या वाचून माझं कधीच अडलं नाही ना अडणार बी नाही, एवढं लक्षात ठेव. मी फक्त आणि फक्त लेकरांसाठी बोलते मी, मला बाकीचं काही घेणं देणं नाहीये तुझं. आणि तुझा माझा ज्या दिवशी कागद जिकडं तिकडं होईन लेकरांच्या नावाने काय त्यांचा हक्क म्हणजे प्रॉपर्टी होईन, त्या दिवशी तुझं नाव बी घेणार नाही आम्ही, हकताना सुद्धा तुझं नाव काढणार नाही, आम्हाला काहीच गरज नाही तुझी. फक्त जे तू आमचं वाटोळं केलंस ना त्याची भरपाई तुला करावीच लागल आणि करणार मी. मी तू कुठं बी जा, कोर्टात जा, पोलिसात जा, मी कायदेशीररित्या बोललेले आहे आणि माझं म्हणणं मांडलेलं आहे, एवढंच मला माहिती. मला काय मी काही वाईट बोललेले नाही त्यात. मला तुम्ही डायरेक्ट जीव माराय निघालात, तुम्ही जीव तर मारणार, मारू बी शकता, तुमचं काही सांगायता येत नाही, पण त्यासाठी खूप असे ठसून पुरावे मी तयार ठेवलेले, त्यामुळं जरा सोच के, कळलं का? <laughs> असं अवघड आहे बापरे, काय सांगावं या लोकांचं. तर फ्रेंड जाऊ द्या, अशा लोकांना मला काही बोलून फायदा नाही. मला हसायला पण येईल आता आणि मी हसतच राहणार आहे. मी कोणासाठी रडणार नाही मी कधीच आता, कारण माझ्या अश्रूचे जे अश्रू, ठीक आहे माझं अख्खं आयुष्य आहे त्रासदायक, पण कुणामुळे झालं, कशामुळे झालं, का झालं ह्यांना कळत नाही. हे म्हणतायत बरं झालं बरं झालं, लय भारी झालं, आनंदात झालंय ना. आमच्या आम्ही कसं जरी वागलो तरी आमच्याकडे यावं लागेल, हे त्या छक्क्याला वाटतंय. पण छक्क्या आयुष्य असं त्रासात गेलं तरी मी जगल, तुझा रस्ता हा आला मला शिकवायला, घाण वासाच कुठलं छक्का. तर चला बाय. चुकलं असेल तर माफ करा बोलताना, कारण जे माझ्या जीवाला मी एवढं कष्ट करून करून खाणाऱ्या माणसाला जर काही लोक जगू देत नसतील तर त्यांच्यासाठी असं बोलणं योग्यच आहे आणि योग्य वाटणार वाटतंय मला. माझ्या घरच्यांना त्रास देऊ नका, दिला तरी बी पर्याय आहेत माझ्याकडं, त्यामुळं माझ्या नादी लागू नका. आणि मला कॉल तर बिलकुल, आता तुमचा नंबर गेलाय ब्लॅकमध्ये, त्यामुळे फोन करू नका.